व्यासपीठावरती उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि sant namdev maharaj यांचे वंशज हरिभक्त पारायण मुकुंद महाराज नामदासजी, व्यासपीठावरती उपस्थित नामदेव समाजोन्नती परिषदेचे अध्यक्ष संजय नेवासकरजी, ज्यांना आज समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं, ते आदरणीय माजी आमदार प्रकाश देवळे साहेब, आपल्या राज्याचे माजी मंत्री आदरणीय दिलीप भाऊ कांबळे, ज्येष्ठ साहित्यिक रामदास नाना फुटाणे, आमदार हेमंतजी रासने, किरण बारटक्के, प्रशांत हरसुले, नामदेवजी माळवदे, स्मिताताई वस्ते, अजयजी फुटाणे, व्यासपीठावरती उपस्थित सर्वच मान्यवर, शुक्राचार्य वांजळे आणि समोर कार्यक्रमासाठी उपस्थित मोठ्या संख्येनं सर्व समाज बांधव, मी सर्वप्रथम संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 675 संजीवन समाधीच्या या वर्षपूर्तीच्या निमित्तानं त्यांना विनम्र भावानं या ठिकाणी अभिवादन करतो, नमस्कार करतो आणि या निमित्तानंच आजच्या या सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. आणि त्याच्यामध्ये माननीय प्रकाश भाऊंना समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी दिला जातोय. दिवसभर अनेक वेगवेगळे कार्यक्रम आज आयोजित केले गेले. त्याच्यामध्ये श्री विठ्ठल आणि श्री sant namdev महाराजांना त्यांच्या अभिषेक आणि पूजा या ठिकाणी संपन्न झाली. समाजातील 81 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आणि धान्यतुला या ठिकाणी करण्यात आली. एक अभंगवाणीचाही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आज खऱ्या अर्थानं 675व्या या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण पुणे शहरातून मोठ्या संख्येनं आपण सगळे समाज बांधव इथं एकत्र आलाय. खरं तर आपल्या महाराष्ट्राला संतांची एक समृद्ध परंपरा लाभली. त्यामध्ये sant namdev maharaj एक अद्वितीय तेजस्वी व्यक्तिमत्व, आद्य कीर्तनकार, आद्य आत्मचरित्रकार, थोर संत नामदेव महाराज यांच्या 675व्या या संजीवन समाधीच्या सोहळ्याला आज उपस्थित राहता आलं, ही माझं स्वतःचं मी भाग्य समजतो आणि आयोजकांनाही मनापासून धन्यवाद देईन की या कार्यक्रमाला आपण मला आवर्जून बोलावलं. संपूर्ण जगाला श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची ख्याती, त्यांची महती ही केवळ संत नामदेव महाराजांच्या लिखाणामुळे आपल्याला समजली, हे आपण सगळेजण जाणतो. ज्ञानेश्वरीचं महात्म्य सांगत असताना संत नामदेव महाराज एक तरी ओवी अनुभव आई असं का म्हणतात याची प्रचिती आपल्याला येते. विठ्ठल आवडी प्रेम भावे आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी. विठ्ठल आणि पंढरपुराचे यापेक्षा सुंदर वर्णन हे असूच शकत नाही असे नामदेव महाराजांनी जगाला दाखवून दिले. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा हे ऐकताना नामदेवांच्या भक्तीचा सर्वोच्च बिंदूचे आपल्याला दर्शन होते आणि म्हणून विठ्ठलाच्या दर्शनाच्या आधी आपण कधीही पंढरपूरला गेलो तर आपल्याला नामदेव पायरीचा उल्लेख होतो, आपण आधी त्याचं दर्शन घेतो. श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठ्ठल मंदिर प्रवेशद्वाराजवळ संत नामदेव महाराजांच्या पायरीचे दर्शन या ठिकाणी संत नामदेव महाराज, संत जनाबाई आणि त्यांच्या कुटुंबातील एकूण 14 जणांनी जिवंत संजीवन समाधी घेतली. हे म्हणजे जगाच्या इतिहासातील एकमेव असं उदाहरण आहे. भागवत धर्माची पताका उत्तरेत नेणारे नामदेव महाराज हे पहिले संत होते. आज महाराष्ट्रात जितक्या मोठ्या प्रमाणात आपण नामदेव महाराजांचे अनुयायी असेल, भक्त असतील, आज त्यांची पूजा करतो, त्यांची श्रद्धा आपण आपली सगळ्यांची श्रद्धा त्यांच्या प्रती आहे, त्यांनी दाखवलेल्या मार्गावरती आपण चालतो, त्याच्यापेक्षा किंचितभर सुद्धा कमी अशा प्रकारची परिस्थिती उत्तर भारतामध्ये नाही. इतक्याच मोठ्या प्रमाणात संत नामदेव महाराजांचे अनुयायी आपल्याला उत्तर भारतामध्ये पाहायला मिळतात. आजपासून 6.5 शतकापूर्वी जेव्हा दळणवळणाची व्यवस्था नव्हती, कोणत्याही सोयीसुविधा नव्हत्या, तेव्हा श्री संत नामदेव महाराजांनी संपूर्ण भारतभर 5 वेळा पायी यात्रा केल्या. पंढरपूर ते गुजरात, दिल्ली, पंजाब, राजस्थान ते थेट बद्रीनाथ, केदारनाथ असा त्यांचा हा सगळा प्रवास केवळ यात्रा नाही तर संपूर्ण भारताला भागवत धर्म आणि विठ्ठल भक्तीचा संदेश पोचवण्याचं महान कार्य संत नामदेव महाराजांनी केलं. आणि म्हणूनच राजस्थानमध्ये अनेक गावांमध्ये नामदेव महाराजांची मंदिरं आज आपल्याला पाहायला मिळतात. शीख बांधवांच्या श्री गुरु ग्रंथ साहेब या धर्मग्रंथामध्ये सुद्धा नामदेव महाराजांची 61 हिंदी पदे आहेत. त्यास बाबा नामदेवजी की मुखबाणी असं म्हणून ओळखलं जातं. यावरून आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं की हे संत महात्मे जी होती ही माणसं किती मोठी होती आणि केवळ आपल्या या महाराष्ट्रापुरती त्यांची आज कीर्ती मर्यादित नव्हती, तर संपूर्ण देशभरामध्ये संत नामदेव महाराजांची कीर्ती त्यांच्या कार्यातनं आपल्याला पाहायला मिळते. आणि यावरून असं लक्षात येतं की संत नामदेव महाराजांचा प्रभाव हा भारतभर संपूर्ण देशभरामध्ये किती मोठा होता, किती व्यापक होता.
आणि म्हणून आज नामदेव महाराजांचे विचार हे केवळ धार्मिक नव्हते, तर ते सामाजिक, आध्यात्मिक आणि मानवी मूल्यांनी सुद्धा परिपूर्ण होते. त्यांनी आपल्या कीर्तनातून, नेहमीच आपल्या अभंगातून सामान्य जनतेपर्यंत समता, भक्ती, सेवा आणि अहंकार विरहित जीवनाचा संदेश कायम पोहोचवण्याचा त्यांनी आज प्रयत्न केलेला आपण पाहतो. महाराष्ट्राच्या महान वारकरी परंपरेचा आज आपण एक भाग आहोत, ही एक सुकरणारी भावना आहे. संत शिरोमणी नामदेव महाराज आणि सर्व संतांनी घालून दिलेला आदर्श हा देश नव्हे तर एकूणच मानवजातीच्या कल्याणाचा मार्ग आहे. संतांनी सांगितलेल्या मार्गावर चालण्याचा सर्वांनी संकेत, प्रेरणा आणि सद्भावनेचा मंत्र मिळावा, हीच आजच्या कार्यक्रमाची खरी सार्थकता ठरेल. आणि म्हणून नामदेव महाराजांच्या या संजीवन समाधीच्या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्व समाज बांधव एकत्र आलात. शेवटी समाज एकत्र राहिला, समाज संघटित राहिला तो निश्चितपणे समाजाची प्रगती होते. समाजातल्या काही अडचणी असतील, समस्या असतील, सुखदुःख असतील, या सगळ्यामध्ये समाज संघटित राहिला तर त्या माध्यमातून निश्चितपणे एक आधाराचं काम होतं, एक दिशा देण्याचं काम होतं. आज समाजाचं समाजभूषण म्हणून आज आपण प्रकाश भाऊंचा सन्मान या ठिकाणी करतोय. खरं तर मी लहानपणापासनं एक कार्यकर्ता म्हणून ज्यावेळी कामाला सुरुवात केली असेल तरुण वयामध्ये, तर त्यावेळेपासून या महाराष्ट्रातलं, आपल्या पुणे जिल्ह्यातलं एक राजकीय आणि सामाजिक जीवनातलं एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आम्ही कायमच प्रकाश भाऊ आपल्याकडे पाहत आलो. आणि समाजासाठी आपण जे काय काम केलं ते आज आल्यानंतर अनेक जणांनी उल्लेख केला की समाजासाठी खूप मोठं काम आपण केलं आणि म्हणून समाजानं आज आपल्याप्रती एक कृतज्ञता भाव या ठिकाणी व्यक्त केला आहे. आपला सन्मान करताना मला असं वाटतं हा समाजाचा सन्मान आहे. आणि म्हणून या सगळ्या कार्यक्रमामध्ये येताना निश्चित मनापासून आनंद वाटतो, समाधान वाटतो की आज या पुणे शहरातल्या आमच्या सगळ्या या समाज बांधवांनी आज आपल्याला सन्मानित केलं आहे. निश्चितपणे आपल्या कामातनं शेवटी सन्मान आणि पुरस्कार कशासाठी असतो, तर सन्मान आणि पुरस्कार मला वाटतं याच्यासाठी असतो, त्याच्यामध्ये खूप चांगले उद्देश असतात. एक तर या कार्यामध्ये आज समाजातल्या अशा व्यक्तीचा सन्मान होतो की ज्याने खूप मोठं काम केलं आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्र असेल, धार्मिक असेल, वैचारिक, राजकीय सगळ्या क्षेत्रामध्ये आपण काम केलं, त्या कामाचा, त्या कार्याचा आज गौरव होतोय. याच्यातनं निश्चितपणे आपल्या कार्याचा गौरव तर होतच असतो, पण आपल्या कार्याचा गौरव होत असताना समाजामध्ये आज त्या कार्यातनं प्रेरणा घेऊन, त्याच्यातनं प्रोत्साहन घेऊन पुढची पिढीसुद्धा आमचा तुमच्या कामाचा आदर्श घेऊन त्याचप्रमाणे चालेल आणि ती समाज चांगला घडवण्याचं काम, समाजाला दिशा देण्याचं काम आपल्या कार्यातनं प्रेरणा घेऊन निश्चितपणे करेल, हाही त्याच्यामधला एक भाव असतो. मला असं वाटतं म्हणूनच असे अनेक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज आपल्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. आणि म्हणून आपल्याला अधिक वेळ न घेता मी मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि या विचारांनी, संत नामदेव महाराजांच्या विचारांनी प्रेरित होऊन आज आपण सर्वजण एकोपा, प्रेम आणि सहकार्याने वाटचाल करूया याच सदिच्छेसह मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी विठ्ठल.
काय बाबा ते माझ्या बोलण्यात राहू नये. मान्य आपल्या अध्यक्ष आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली की संत नामदेव महाराजांच्या स्मारकाच्या संदर्भात मी आपल्याला खरं तर राजकारणी माणसावरती फार लोक विश्वास ठेवत नाहीत. आमचे नाना पण इथं आहेत, ते त्यांच्या कवितातनं खूप काही मांडतात, पण मला असं वाटतं की आपण डोळे झाकून आमच्या विश्वास ठेवायला हरकत नाही. या लोकांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे पुढच्या काळामध्ये रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून जमीन मिळाली आहे, आपल्याला निधीसुद्धा मिळाला आहे, निधी मंजूर झाला, परंतु जागेअभावी आपल्याला रीतसर आज तिथे नामदेव महाराजांचं पंढरपुरामध्ये आपल्याला स्मारक करण्यासाठी काही अडचणी आहेत, काही अडथळे आहेत. मी आपल्याला एवढंच आश्वस्त करीन की आपण निश्चिंत राहा. आपल्या ह्या सगळ्या मंडळींना सोबत घेऊन मी त्यांनाही सांगितलं की जे काय कागदपत्र, जे काय आपला पत्रव्यवहार झाला असेल ते सगळ्याची एक फाईल करा आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत लवकरात लवकर आपल्या शिष्टमंडळाची एक बैठक आपण करू आणि हे स्मारकाचं काम मार्गी लावू. ही जबाबदारी कार्यकर्ते म्हणून आम्ही निश्चितपणे घेऊ. एवढंच या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. काय बाबा.